अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
तुम्ही म्हणला ना साफसफाई आहे, तुम्ही आहे, तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा.
मॅडम, साफसफाई बोललो नाही, साफसफाई
नाही नाही नाही,
नाही बोलले.
करण्याबाबत तुम्ही बोला.
तुम्ही म्हणले ना आजार नाही, आजार नाही, तुम्ही बोलले, तुम्ही बोलले ना आजार नाही होत किंवा काही नाही
शब्द शब्द ध्यानात घ्या, शब्द ध्यानात घ्या. नाही नाही,
उपाययोजना बोलले ते.
होत,
तुम्ही शब्द ध्यानात घ्या.
उपाययोजना. अहो, तुम्ही आता बोलले ना साफसफाई काय म्हणून.
उपाययोजनेचा विषय नाही, तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा साहेब, तुम्ही व्हिडिओ बघा ना, असं काय करता तुम्ही?
ऐका ना, मी काय बोलतोय, शब्द व्हिडिओ पाहतो ना मी. आम्ही पोल्ट्री धंद्यावालेचे आहेत. आम्हाला काही व्हिडिओ बघायची गरज नाही.
तेव्हाच म्हणलं तुम्ही, मग आम्हाला पण एवढंच म्हणायचंय, ऐका तुम्ही, तुम्हाला दबाव
लक्षात घ्या, आम्हाला व्हिडिओ बघायची गरज नाही. फक्त
तुम्हाला
टाकण्यासाठी माझ्यावर हे
दबाव टाकण्यासाठी नाही, आमची
स्वच्छता कळते का पण?
आमचं काम आहे,
संघटना आहे आज
नाही नाही, तुम्हाला
संघटित संघटना आहे.
मान्य आहे, तुमची संघटना
आम्ही पोल्ट्रीतलं स्वच्छता
ऐकून घ्या ताई, ताई
आहे,
कळते का?
तुम्ही ऐकून घ्या. वादाचं स्वरूप घ्यायचे कारण नाही.
नाही नाही, तुम्हाला स्वच्छता कळते का? तुम्हाला तुम्ही
वादाचं स्वरूप
तुम्ही थांबा.
पोल्ट्रीवाले म्हणता.
बोला, तुमच्या शंका काय ते बोल.
हो चाल बरं, तुम्ही बोला मग मी बोलते, सांगताय ना तुम्ही, सांगा जरा मला तेवढा आता.
नाही नाही, नाही नाही, स्वच्छतेचा विषय आहे ना मॅडम, तर तुम्ही सांगितल्यावर जर त्या माणसाने स्वच्छता नाही केली, पोल्ट्री धारकाची झाली असेल थोडा हलगर्जीपणा, आम्ही मान्य करतो ना. आम्ही त्या धंद्यातच आहे. कमी जास्त होऊ शकतं. कमी जास्त झालं असेल तर तुम्ही स्थानिकांनी बोलल्यावर त्यांनी ऐकलंय पाहिजे. स्वच्छता घेतल्यानंतर व्यवसाय चालवायला काय अडचण आहे?
कोण म्हणतं स्वच्छता आहे? अहो 3 वर्ष आम्ही हा अन्याय
मॅडम ऐका
स्वच्छता
ऐका,
ना, मॅडम ऐका ना, नाही.
नाहीये,
स्वच्छता घ्यायचा विषय नाही. तुम्हाला ऐका, तुम्ही माझं थोडं पण, माझं पण थोडं ऐका.
करायला पाहिजे.
3 वर्ष आम्ही त्रास काढतोय, तुम्हाला सांगते. 3 या मालकाला तुम्ही म्हणता ना उदरनिर्वाह त्याच्यावर चाललाय त्याचा, तर त्याच्या पोल्ट्रीवर 2 आहेत. तेव्हा हरकत घेतली, आम्ही बोललो ही पोल्ट्री, मी स्वतः यांच्या पाया पडून म्हटलं की ही पोल्ट्री ना तुम्ही वर बांधा, मला इथं घर बांधायचं, मला दुसरी जागा नाही, मला एकाही मध्ये बोलू नका, मला मध्ये मला बोलायचंय, माझं पूर्ण ऐकून घ्या. मी बोलले होते ना यांना 2021, ऐकून घ्या, तुम्ही बोलू नका, मला बोलू द्या. 2021 ला मी यांना सांगितलं ना पाया पडून की अहो तुमच्या पोल्ट्रीवर चालू आहे, मला जमणार नाही, तिथं घर मला बांधताच येत नाही, इथं एवढीच जागा आहे, मला घर बांधू द्या, तिकडून विजेचे खांबळे आहेत सगळे, मला घर बांधता येणार नाहीये,
स्वतःच्या भावाने सांगितलं लगेच स्वतः बंद केली दुसरी पोल्ट्रीला स्वतःची.
तुम्ही बोलू नका, तुम्हाला मी सांगते. आणि मग यांनी ती पोल्ट्री तिथं वर का नाही नेली?
थांबा थांबा बोलतोय.
सूचना नसती केली ना तर मी मान्य केलं असतं. हे दुसरी कोणी नाही आहेत, आमची भाऊबंद आहेत हे. मी स्वतः सांगितलं, तुम्हाला वाटतं का मी डायरेक्ट एवढं ऍक्शन घेईन? यांना सांगितलं, अख्ख्या भाऊबंधांना मी म्हंटले की तुम्ही ना हा प्रश्न माझा सॉल्व्ह करा बरं, तुम्ही यांना 6 महिने सांगा, 7 महिने सांगा, वर्षभर मी थांबते, तुम्ही सांगा यांना हा व्यवसाय एवढा लॉट काढला का वर न्या. यांना सूचना केल्या तर यांनी ऐकल्या नाही त्या सूचना. तुम्ही मला सांगा मी तिथं खायचं कसं? तुम्ही म्हणता ना एखाद्या अन्याय नाही व्हावा, मी पण माझ्या कष्टाची अख्खी पै पै गाव जमा करून ते घर बांधलंय, कसं राहणार तुम्ही? आज हा व्हिडिओ कालचा बघा तुम्ही,
पण आमच्या सासऱ्यांनी
हा बोल ना.
वर्षभर मी
तेवढा,
हा
सांगितलं ना
हा तू ऐकून घे, आमच्या सासऱ्यांनी
त्यांचं बोलून
तुम्हाला बोलता येईल.
आम्हाला ती जागा,
होत्या.
तुम्हाला सुद्धा मी म्हंटल रेखाबाई तुम्ही इथं अजिबात पोल्ट्री बांधू नका, तुमचा वर शेड चालू आहे ना तिथं तुम्ही शेड चालवा.
मी त्यांच्या अर्धांगिनी मला मी आहेच आहे. हा हा, पण ते शेड जर आमच्या सासऱ्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला नाही देणार, आमचा प्रश्न आहे.
कुठं सासू सासऱ्यांना नाही, मी त्यांना सुद्धा म्हणले सासू सासऱ्यांना
मग काय सोडून नाही दिलं मग? का सोडून दिलं शेड मग?
ते आम्ही तुम्ही तर्कासारखं येऊ नका हो.
थांबा ऐका तुम्ही, मी यांच्या सासू सासऱ्यांना सुद्धा म्हंटले,
तुम्ही शांतता
वैयक्तिक
थोडी दखल घ्या. 15 दिवसातच अख्ख्या वावरात नुसती पिष्ट. तुम्हाला सांगते, ते अर्ध आहे ना जिथपर्यंत घर बांधलंय तेवढं अख्खं दरवेळेस मी पेटून देते खायला. गायना एवढीशी खायला खाती नाही ते, इतकी धूळ उधळती त्याची. तुम्ही म्हणता ना रोग नाही होत, अहो मी बडबडा वकले तिथं दरवेळेस. तुम्ही म्हणता अन्याय नाही ना होऊ द्यायला पाहिजे, मला पण
हो,
बस
कळतं.
बस बस.
झालं का तुमचं? थांबा थांबा.
अध्यक्ष साहेब, ज्या टायमिंगला बांधकाम चालू होतं त्या टायमिंगला सरपंच असेल, ग्रामपंचायत बॉडी त्या ठिकाणी हरकत आल्याच्या नंतर त्या ठिकाणी गेली.
एका एकाला मी समजून सांगितलंय.
हरकत आल्याच्या नंतर त्या ठिकाणी गेले, पंचनामा केला, ग्रामपंचायत पातळीवर पंचनामा झाला.
अहो पण किती अन्याय, काय
त्या ठिकाणी जो पोल्ट्री धारक आहे त्या व्यक्तीने ग्रामपंचायतला जबाब लिहून दिलाय की त्या ठिकाणी मी पोल्ट्रीचा कोणाला त्रास झाला तर तात्काळ बंद करल, मी तात्काळ बंद करल आणि जर एक बॅच काढली, जर कोणाला त्रास झाला तर मी पोल्ट्री बंद करल, असा जबाब ग्रामपंचायतच्या हस्ते लेखी दिलंय.
त्यांनी लेखी दिलंय त्याच्यात. आणि तुम्ही आता ते कागदपत्र नाही पाहिले का तुम्ही?
तुम्ही कागदपत्र पाहिलेत का?
त्या कागदपत्राच्या आधारे आम्ही काल जे केलंय सगळं, काल कागदपत्राच्या आधारे केलंय, त्यांनी लेखी दिलंय आम्ही गोठा पाळेल म्हणून.
प्रांत अधिकाऱ्यांनी याच्या आधी प्रांत अधिकाऱ्यांनी अहवाल देखील सादर केलाय, BDOनी देखील अहवाल दिलाय आणि आरोग्य विभागाने देखील पंचनामा दिलाय का त्या ठिकाणी काय काय प्रॉब्लेम होतात.
तुम्ही ती कागदपत्र पाहा ना त्यांची. सगळ्यांनी पत्र दिले तुम्हाला. ती पत्र का दिली त्यांनी? माहिती अधिकृत म्हणून दिले ना त्यांनी.
तुम्ही पाहिलेत का ते? हो, रिपोर्ट आलेत, सर्व रिपोर्ट दिलेत, काय त्रास आहे काय नाही,
सगळे रिपोर्ट दिलेत आणि सगळे रिपोर्ट पाहून त्या बीडीओ यांनी हे दिले, निर्णय दिलाय.
निर्णय दिलाय आणि निर्णय आता 4 दिवसात होणार आहे,
तुम्ही ते रिपोर्ट पहा ना, सगळे रिपोर्ट दिलेले आहेत त्यांना. आणि
पत्रकार साहेब,
लेखी दिलाय.
मुळात काय केलंय यांनी, काय केलंय की आम्ही पोल्ट्री बांधणार नाही हे यांनी लेखी दिले.
आम्ही याच्यासाठी आलोय का बुवा याच्यावर एक सामंजस्याचा तोडगा काढा. या दोन्ही कुटुंब एक आहेत, हे वेगळी नाहीत, हे एकाच कुटुंबात असल्यामुळं कुठंतरी सामंजस्याने निकाल हे
कुठं गेले उपसरपंच? कुठं गेले
तसं नाही, आता काल तो
व्हावा.
उपसरपंच? कुठं गेले? ह्या माणसाच्या पाया पडले, इथं पडले.
विषय झाला आणि तुम्ही सगळेजण कालच आले असते. काल त्यांनी म्हणणं मांडलंय,
नाही, काल आम्ही हे पहा,
अजून काय करायला पाहिजे?
नितीननी काल म्हणणं मांडलंय साहेबांपुढं.
आम्हाला माहिती नव्हतं कालचं. आम्ही शेवटी आज तालुका पातळीवर काम करतोय, आम्हाला हे माहिती पडल्यावर ये नाही, तरी आम्ही आल्यानंतर पहिले त्याच्याकडे जाऊन सुद्धा तिथली काय परिस्थिती आहे, जी गोष्ट आम्हाला पटत नाही तर ती नाहीच सांगितलेली आहे. हे चुकीचं आहे तर चूक, जरी तो पोल्ट्री फार्मर असला तरी
तेव्हा ऑन रेकॉर्ड असे पण बोलले की ज्याचं असे माझाच व्यवसाय नाही तर तालुक्यात बरेचसे व्यवसाय ते बंद करा.
नाही. तो काय म्हणू तो त्याचा प्रश्न आहे. हे काही कोणी बोललं म्हणून लगेच बंद होत नाही आणि त्याचाही व्यवसाय बंद व्हावा असं कोणाला वाटत नाही, त्या ताईंना सुद्धा वाटत नाही, पण त्यांनी पण काळजी घेतली पाहिजे.
मला पण नाही वाटत.
त्यासाठी आम्ही काय म्हणतो, एक इथं आपल्या कळंबच्या तिथं एक असंच मॅटर आहे.
साहेब, याच्या वारंवार ग्रामपंचायत 8 मीटिंग झाल्या, 8 मीटिंग होऊन तंटामुक्तीने देखील मीटिंग 8 केल्यात, पोलीस स्टेशननी 2 मीटिंग केल्यात.
मला पाणी प्यायचं का काय प्यायचं ते मी बघन बाई. तू बघू नको माझ्यात, बस.
यात कोणताही प्रकारचा मार्ग निघाल्या नाही कारणाने त्यांनी उपोषणाची पातळी काल उपोषण केलं आणि तहसीलदारांनी जो आदेश दिलेत त्या आदेशाप्रमाणे ग्रामपंचायतला कार्यवाही करायला सांगितलं.
ठीक आहे, ग्रामपंचायत काय कार्य करेल किंवा शासनाचे जे काही निर्णय येतील ते त्यांनाही लागू राहणार आहे आणि ते मान्यच करावं लागणार, बरोबर ना अध्यक्ष? त्यात आमचं काही दुमत नाही.
काय होतं, यांनी बऱ्याच गोष्टी लेखी दिल्यात ना, हे म्हणले पोल्ट्री बांधणार नाही, यांनी दिलेलं आहे का
पण त्यातून जर मार्ग आणि सलोखा
समोपचाराने
लेखी?
समोपचाराने किंवा बा आम्ही काय बोलत होतो का त्याच्या साईडला भिंत बांधून चालेल
मग अशा वेळी टॅक्स जर नसता दिला तर झालं असतं ना.
बरोबर.
का, त्याला भिंत बांधायला लावू किंवा शेडनेट लावून चालेल का, असे काही पर्याय नाही झाला पाहिजे यांच्या ह्या भूमिकेतून आम्ही बोलतो.
हो, तुम्ही शांत बसा.
काही पर्याय निघू शकतो, तेच सरपंच ताईंना आम्ही विचारत होतो, काही मार्ग निघू शकतो का बुवा? निर्णय तर तिकडून होईल, तो लागणार होईल.
आपल्या कार्यालयात शूटिंग करण्यास परमिशन घेऊ शकतो, शूटिंग करू शकतो यांची.
चालेल चालेल, ते करतात म्हटल्यावर करू ना, ते त्यांनी घेतले म्हटल्यावर घेतात.
आमचं एकच म्हणणं आहे मॅडम, का हे जुन्नर तालुका असोसिएशनचे सगळे तालुक्यावाईजचे सगळे संचालक बॉडी, म्हणजे प्रत्येक कानाकोपऱ्यातून हे फार्मर आलेले. ह्या गोष्टी एकतर्फी निर्णय घेण्याच्या नाही. त्यांचं लेअर फार्म आहे, काही चुका त्या फार्मरच्या असतील का बुवा आजूबाजूला त्यांचं उपाययोजना नसतील, ते
2 दिवसामध्ये तिच्या उपयोजना होऊन जाते, काहीच अडचण नाही.
प्रशासनाने ना ते निदर्शनास आणून द्यायचं, त्याच्यावर कारवाई करायची, त्यांना त्यांनी सूचना द्यायच्या आणि त्याच्यावर कारवाई जर नाही झाली तर तुम्ही ह्या गोष्टीचा तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण अन्यथा एकतर्फी आजच्या आज किंवा कालच्या काल जर निर्णय जर होत असेल तर ह्या तालुक्याच्या पूर्ण बॉडीला आणि संचालक बॉडीला 1000 फार्मर ह्या तालुक्यात काम करतात आणि त्यांच्यावर एका फार्मरवर 5 ते 10 जणांचं कुटुंब अवलंबून आहे, म्हणजे 50 ते 60 हजार पब्लिक याच्यावर अवलंबून आहे.
या सगळे या.
याच्यावर तुम्ही बाधा आणू नका. आणि ह्या विषयावर मी ग्रामसेवक तुमचे भाऊसाहेब त्यांना फोन केला होता, ते म्हणले मी लेटर द्यायला प्रशासनाकडे चाललोय.
अहवाल द्या.
पण प्रशासन दोन्ही बाजूचा विचार
एक बाजू काय, दोन्ही बाजू विचार केला पाहिजे तुम्ही, एक बाजू नका, दोन्ही बाजूचं पाहा तुम्ही.
सगळ्यांचा विचार, त्यांच्याही बाजूचा विचार झाला पाहिजे. त्यांची जर
आता
नाही पण आता या बघा.
म्हणणं योग्य, आम्हाला बोलू दे ना, दोन्ही बाजूचा निर्णय योग्य झाला पाहिजे.
हो
त्यांची चूक असेल तर त्यांची, यांची असेल तर यांची, आणि त्याच्यावर सलोख्याने काय उपाय काढू शकतो आपण, काय बुवा तिथं भिंत बांधायला लावू शकतो का, काय करू
हा मार्ग काढायचा.
सलोख्याने आता कसं आहे, प्रांत तहसीलदारापर्यंत विषय गेलाय का मग ते
शकतो का?
एखाद्या कुटुंबाची उपजीविकेचा विषय आहे तो मॅडम, त्यांच्या
येऊ द्या ना त्यांना काय मार्ग काढतील. हा.
जीविताला काय झालं, आम्ही कोणच्या बघायचं हा? किंवा हे म्हातारी माणसं आहे, हे टेन्शन घेऊन ये त्यांचं काय झालं,
आणि आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे पोल्ट्री धंद्यामुळं कोणीही आजारी पडलं नाही.
कुणी आजार पडलेलं नाही.
आमचे आयुष्य गेले ते पोल्ट्री धंद्यात,
आम्ही दिवस त्याच्यात काम करतोय, आम्हाला
एक केस दाखवा, एक केस दाखवा.
आमचे आयुष्य गेले. आता हे जे आहेत ना एवढे सगळे अजून तर 900 फार्मर याच्यात मग पोल्ट्रीमध्ये काय झालंय, काही झालं नाही.
15-20-20 वर्ष झाले आम्हाला काम करतोय आम्ही.
आणि सिद्ध करून दाखवा, नाही तर आपल्या याच्या आरोग्य खात्याकडे नोंद असेल ना.
आरोग्य खात्यातून ना.
आता माहितीच्या अधिकारात मागून घेऊ आम्ही पण, का माहितीच्या अधिकारात द्या किती माणसं या पोल्ट्रीमुळे आतापर्यंत तालुका आपल्या गावात आजारी पडली, माहिती पाहिजे ना.
आरोग्य खात्याचे लेटर आहेत ना. नाही नाही, आमच्याकडे लेटर आले.
या व्यवसायामुळे
आम्ही काय तुमच्यावर
आम्ही बोलतोच नाही. आम्ही सलोख्याने मार्ग काढा. दोघांना समज.
तुम्ही शांत राहा ना. तुम्ही कशाला बोलताय? ज्याला बोलायचं आहे ना, तो बोलेल ना, बोलताय ना. तुम्ही कशाला मधीच बोलताय?
पुढे कोण काय बोलले तुम्हाला?
मी नाही म्हंटल तुला, पण मी यांनाच म्हंटले.
हे बघा ते काय बोलत आहेत, तुम्ही एकमेकांना
आम्ही ऐकतोयच ना, मग हिला काय बोलायची गरज आहे?
सलोख्याने मार्ग, आमचं म्हणणं फक्त आहे, सलोख्याने मार्ग काढा.
या ना, इकडून या, इकडून या, तुम्ही वैयक्तिक
तुमचं काय म्हणणं आहे, काय मार्ग काढला पाहिजे?
सलोख्याने मार्ग, त्या फार्मरचा कुठलाही धंदा बंद करण्यापेक्षा त्याला काय प्रिकॉशन घेता येईल? त्याला उद्या ती भिंत बांधून यांच्या जाणारा काही जे प्रॉब्लेम आहे तेव्हा भिंत बांधून काय करता येईल का? शेडनेट बांधून काय करता येईल का? असं काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
भिंत बांधून वाद जाईल का?
जाऊ शकतो.
त्या ज्या पोल्ट्री जे आहे त्या पोल्ट्रीची नोंद कुठं आहे का?
बोला ना.
प्रशासकीय कार्यालयात काय त्याची परमिशन आहे का?
असं शासनाने GR काढला करायला नोंद लागते असं शासनाचं.
नोंद लागतच नाही भाऊ
असं त्यांचं जे म्हणणं आहे का त्याची ग्रामपंचायत दप्तरी नोंद नाही.
मला काय म्हणायचंय, असा शासनाचा कोणता GR आहे का? शेती व्यवसाय शेतीशी पूरक असणारा व्यवसाय हा नोंदकृतच पाहिजे असं तर तसं आम्हाला माहिती द्या, आम्हाला माहिती नाही तर तुम्ही माहिती द्या.
आपला जसा गायगोठा असतो ना त्या टाईप मध्ये हा व्यवसाय आहे.
आणि
माझी अपेक्षा तुमच्या पुढे.
शेती व्यवसाय याच्यासाठी नोंद कसली परमिशन काही लागत नाहीये.
मोठा व्यवसाय असेल तर
लागत असेल तर अशी आम्हाला माहिती द्या.
डोक्यातून काढून टाका, याची कुठे नोंद पाहिजे म्हणून, याची कुठेही नोंद लागत नाही.
शेतीशी पूरक असणारे छोटे गोठे असतात. आज गायींचे 4 आणि 4 5 5 गायींचे गोठे जे असतात त्यांना परवानगी घ्यावं लागते का?
आता हा जो हा जो विषय हा प्रांत आणि काल तहसीलदारांच्या मार्फत तो हाताळण्यात आला.
नोंदणीकृत आहेत का?
तर त्यांनी काय सांगितलं का आमच्याकडे पुरावे सादर करा, आम्ही निर्णय काय देणार आहे ते देणार आहेत, तो पुढचा विषय.
तो पुढचा विषय.
आता तुमचं काम त्यांचं काम तिथं आहे, त्यांनी जो आदेश देतील तो सर्वांना मान्य असेल. असे पोल्ट्री धारक जे आहेत ते ऑन कॅमेरा काल बोलले का जो शासन निर्णय घेईल त्याला मला मान्य असेल, मी ती पोल्ट्री बंद करेल.
आम्हाला मान्य करावं लागेल. पण आम्हाला एक म्हणायचं, एकतर्फी बाजू ऐकून नाही घेतली पाहिजे.
नाही, एकतर्फी बाजू तुमची बाजू ते तुम्ही प्रांताकडे तहसीलदाराकडे मांडू शकता.
ती बाजू मांडली त्याची, समजा जो प्रांत किंवा साहेब जे आज निर्णय देतील तो आम्हाला मान्य राहील. पण कसं होतं, आज तुम्ही एक शेडवर जर ह्या पद्धतीने करताय, आज तुमच्या ह्या बाईट चाललेली आहे. आज उपजीविका जर आपल्या तालुक्यातली जर बारीक जर पाहिलं तर उपजीविका जर पाहिली तर पोल्ट्री व्यवसायावर बरीचशी कमीत कमी 70% जी उपजीविका आहे आज आपल्या तालुक्यात तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आज बरीचशी कुटुंब आज पोल्ट्री व्यवसायावर आधारित आहेत. तुम्ही त्यांना उघड्या आणणार आहेत का? म्हणजे तुमची शासकीय नोंद असली तरच ते चालवायला अधिकार आहेत का? मला काय म्हणायचं आहे, जे नोंदी आहेत त्यांना चालवायला, मग ते फार भरवस्तीत असले तर त्यांना अधिकार आहे, ज्याची नोंद नाही त्यांना लगेच बंद करायचा अधिकार आहे का? तुम्हाला बंद करायला लावायचा अधिकार आहे का?
शेतीशी निगडीत आहे. आज त्याचं कुटुंब जर त्या व्यवसायावर जर आधारित असेल तर त्याचा थोडासा तुम्ही त्याला विचारात घ्या, त्याचा निर्णय घ्या. पण तुम्ही डायरेक्ट बंदचे ऍक्शन असेल तर हे चुकीचं वाटतं मला. हा, त्याच्यावर त्यांची स्वच्छता नसेल नाही, स्वच्छता नसेल तर ग्रामपंचायतनी किंवा स्थानिक लोकांनी सुचवा, त्यांनी त्याची काळजी घ्यावा.
नाही, बंद करण्याचा आदेश अद्यापही ग्रामपंचायत बंद करण्याचा आदेश अद्यापही ग्रामपंचायत किंवा संबंधित विभागाला आलेला नाही. प्रांताने त्याचे पुरावे हे प्रांत ऑफिसला जमा करायला सांगितलेत. त्याची काय सुनवाई असेल ते त्यांच्यामार्फत प्रांत अधिकारी घेतील. तुमची जी बाजू आहे ते तुम्ही पुरावे काय असतील ते त्यांच्याकडे सादर करून दोघांनी समोपचाराने तिकडं यात ना ग्रामपंचायतला आदेश आले तर ग्रामपंचायत कारवाई करेल. ग्रामपंचायतचं फक्त पाठपुरावा करणं आहे एवढंच काम ग्रामपंचायतचं.
ग्रामपंचायतला आमची एवढीच विनंती आहे का सलोख्याचे मार्ग काढा. ग्रामपंचायतनी मध्ये ती आतापर्यंत केली ना, सलोख्याने दोघांनाही सारखा हे होईल असा मार्ग काढा.
थांबा हो, साहेब, तुम्ही फक्त ना हा व्हिडिओ येते व्हिडिओ तुम्ही बघायचं फक्त, मी तर काय दुसरीकडे
पत्र मी दाखवतो. आरोग्य विभागाने पत्र पाहिजे ना तुम्हाला? मग तुम्ही परवानगी नाही म्हणता ना, परवानगी लागते हे मला माहिती, कारण तुम्ही जरी जास्त वर्ष काढले असले तरी मी त्याच्यातून गेलेलो आहे, हे लक्षात घ्या. नाही नाही, मी तुम्हाला परवानगी आता मी तुमचा मी इथला म्हणून सांगतो की मी तुम्हाला परवानगीच देणार, जुन्नर तालुक्याची देणार. नाही नाही, राहू द्या ना, मी सांगतो. परवानगी
तुम्ही त्या ठिकाणी राहता, तुमचे देखील काही महिला या ठिकाणी आलेत, त्यांनी देखील काल सांगितलं की आम्हाला किती त्रास होतोय, काय त्रास होतोय. तुम्ही त्या
पहिली गोष्ट, मला आतापर्यंत कुठल्याही प्रकारची उलटी किंवा त्रास झालेला नाही. गेली 2 वर्ष झाली, इथून मागे कधीच काही त्रास झाला नाही. मला आता कळत नाही की आता का त्रास व्हायला लागला. अजूनपर्यंत मला कुठल्याही प्रकारची किंवा माझ्या कुटुंबाला म्हणा, आमच्या शेजारच्यांना कुठल्याही प्रकारचा उलट्या आणि त्याचा काही त्रास झालेला नाही. आणि ज्या वेळेला वाटतं की त्यावेळेला आम्ही सांगतो की त्याच्या आधीच नाल्याची स्वच्छता झालेली
याचा कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नसा तेव्हा पहिल्यांदा जबाबात त्यांनी सह्या कशा काय केल्या?
त्रास नसल्यामुळे म्हणणारच ना, सह्या देणारच नाही.
नाही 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 नाही, त्रास होतो याच्या सह्या आहेत.
माझे नाहीत ना सह्या, मला माहित नाही कोणी कोणी केलं ते मला माहित नाही. पण मला वैयक्तिक सांगते मी, मला काही त्रास नाही, मला काही उलटा झालेला नाही. 2 वर्ष झाले अजूनपर्यंत मला कुठलंच काही झालेलं नाही.
तुमचं खोटं सह्या घेतलेलं आहे का?
आहेत सह्या, काही
माझी
मी सांगते, ऐकलं का? कारण पहिल्या टायमाला अजून तिची पोट उभी नव्हती राहिली, त्या टायमाला हे सायांना आले, नंतर हे सायांना आले. आता कारण हे आपले हे आपले, आता आम्ही काय राहायला तिथून लांब आहे, तिथून आम्ही राहायला बरंच लांब आहे. आता त्याच्याशी काही सरपंचाला हे पण आपले असं काय त्यांचं यांना दिलं काय तुमचं बाई तुम्ही मिटून घ्या, ना.
दोन्ही कोण दिल्या?
आता आम्ही केल्या सह्या त्या, त्याच्यानंतर आहे का परत म्हणजे आता आम्हाला कसं वाटतं, हे पण आपले ते पण आपले, आम्ही कशाला घेऊ त्यांच्यामध्ये? उद्या ते कधी पण गोड होणार, भाऊ बंद आहेत ते ना, शेवट शेजारी शेजारी, आमचा काही विषय नाही. आता हे झालं, त्याच्यानंतर परत त्यांच्या सह्यांचं आलं तर आम्ही कामाला गेलो. हे तर खरं आहे ना का त्यांचे कांदे काढल्यानंतर यांच्याकडेच कांदे काढायला गेलो, कांदे काढायला गेलो, ते कसे लिहून आणलं, ते काय तुमच्या सह्या काढल्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.